काय स्वागत तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि guys, आता मी आणि बाबा चालले अंडी आणायला परत, कारण की आपण काल आणलेली 15 अंडी, तर आता किती भेटले बघू. आज 20-30 अंडी भेटली ना तरी पण खूप होतील. बाकीचे आपल्याकडे आहेत अंडी आपल्याकडं. आता जाऊ आपण अंडी आणायला. आपण जिथून काल अंडी घेतली ना तिथूनच अंडी घेऊ आज पण, कारण की आम्ही त्यांना आधी सांगितलं होतं म्हणून. गाईस, आता आपल्याला अंडी नाही भेटली, कारण की त्याही अंडी दुसऱ्याने दिली, काय माहिती का आता. आणि त्या आम्ही ज्या काकीने सांगितलं ना, ते काकी घरात नव्हतं, दुसरं कोणतरी घरी होता. हां, त्यांची पोरगी काय माहिती नाही. बट आता आम्हाला अंडी नाही भेटली. आम्ही सांगितलं उद्या 30 अंडी सांगितलं, उद्या भेटतील. आता उद्या पण भेटली पाहिजे यार, कारण की आपल्याला लवकर लवकर Incubator लावायचं आहे. आता मी आलोय मेनी आबा, आपल्याला अंडी नाही भेटली म्हणून आज आपण आज Incubator घेऊन आलो शेतावर. Incubator घरी होता आपल्या, मग आता शेतावर घेऊन आलोय. तुम्हाला दाखवतो मी कसा होतो. आता इथून चालू करून बघू आपण चालू होतं की नाही. चालू तर होईलच, पण कसं काय सेटअप करायचं ते तुम्हाला दाखवतो मी सगळा. ते आता शेतावर आलो मी आणि शेतावर कोस बघा, सापाची कोस बघा, ही बघा धामणची कोस वाटते ही. ही बघा गुलू काही ताजी एकदम. हे बघा गुलू काय, त्याला वासाने समजलं बघा लगेच. गुलू काय उधारचं दिलं, 1 2 3, चल, चल, चल. आपली सगळी कोंबडी सोडले जाता. आणि आपलं Incubator पण इथेशी आहे बघा. Incubator तुम्हाला दाखवतो थांबा थोडा वेळ. हा बघा Incubator ठेवलं तशी. आणि आपली भाजी पण यायला लागली बघा असती असती. बाबा ही कुठली भाजी आली ती? ही आली ती भाजी कुठली आहे? ही कुठली भाजी आहे बाबा? भाजी कुठली? आणि ही
आपली याची भाजी माठाची.
ही माठ, ती पण माठ ना, ती कोथिंबीर आहे, कोथिंबीर माठ. आणि ही काय माहिती, सोडा. आणि आता आज माझा प्लॅन होता की आज सगळे अंडी कलेक्ट करीन मी आणि उद्या लगेच Incubator लावेन. पण आता काय उद्या अंडी भेटतील भाई, माझं डोकं फिरलं डायरेक्ट ते बोलून ना. म्हणजे सीन कसं आहे आता, आज कालच मी पैसे देऊन आलो, 500 रुपये देऊन आलो त्यांना. म्हणजे मी 30 अंड्यांचे पैसे दिले, 30 जास्त 25 अंड्यांचे पैसे दिले त्यांना, तरी पण ते ठेवले नाही बघा. तर काय बोलणार. ठीक आहे चल. आणि हे बघ आपले 2 कोंबड्यांना नाही सोडले बघ, या 2 कोंबड्यांना सोडलं. आता उद्या सोडू त्यांना, कारण की त्यांना सोडलं ना तर ते लगेच धावतील, म्हणून आपण त्यांना सोडायचं नाही. धावतील म्हणजे इथे राहतील, पण ते चढता नाही येत ना, पिंजऱ्यात नाही चढणार, डायरेक्ट वरती चढतील, म्हणून मग सोडायचं नाही आपण त्यांना. मी आता तुम्हाला दाखवतो आपला Incubator. हा बघा, असे त्याच्यात थांबा थोडं चालू करून दाखवतो. अशी त्याची मशीन आहे पूर्ण, याच्यावर पूर्ण आपण हँडल करू शकतो ह्याला. त्यानंतर असं इथून खोलायचं आहे आणि आपल्याला जर अंडी बघायची असेल तर इथून बघू शकतो आपण असा.
हे असं लावायचा. प्लस हा इथं बल्ब आपण कालच लावला आहे. हा सेन्सर आहे टेम्परेचरसाठी. त्यानंतर हे सगळं प्लॅस्टिक आहे, हे काढून फेकून द्यायचं असं. ही बुक आहे, ही ठेवायची. ही त्याला लावायचं आहे. ह्यात पाणी टाकायचं असा. आणि हे पाईप्स आहेत, हे पाईप याच्यात अंडी ठेवायची अशी. 50, जवळजवळ 50 अंडी राहिले पाहिजेत आपली. एवढा असा Incubator आहे. इथून आपण अंडी बघू शकतो किती आहेत. आपण चालू करून बघू आता. असं म्हणजे टेम्पररी लावलं आहे असं, इथं वायर लावली आपली. चालू करून म्हणतो बाबा तो. हां, हा बघा असं, हा बघा असं कसं चालू झालं आहे. हे बघा, इथून असं दिसतोय. आता हे कसं, हा हे 120 मिनिट्स, हे आपल्याला कमी करायचं. हे पाणी टाकल्यावर कमी होईल पाणी टाकल्यावर. आणि हे काय टेम्परेचर आहे हा, हे किती, हा 37 की 20, 37.7 पाहिजे. आता हे थांबा, इथे अंडा बघायचा. थांबा, आपण अंडा बघून. हा बघा, असा अंडा ठेवू आपण. बघा, हा बिलकुल तयार नाही आला. ही लाईट बंद करा बाबा आपली रूममधली ही. हां, हे बघा, असं दिसेल पूर्ण अंडा असं तयार झाला की नाही. हा बघा, हा बिलकुल तयार नाही अंडा. हे बघा, असं टाईम होईल, असं टेम्परेचर वाढेल. बघा, हे बघा, आता 30 झालं बघा. आता हे पण 55च्या वरती पाहिजेत आणि 65च्या आतमध्ये पाहिजेत. म्हणजे ह्याच्यात पाणी टाकायला आपल्याला थोडंसं एक तर सेट होऊन द्यायचं, त्यानंतर अंडे टाकायचे असतात. हा बघा, असं काय आतमध्ये तुम्हाला दाखवू. फॅन चालू आहे आतमध्ये. हे बघा, असा काय उजेड आहे हा प्रॉपर मस्तपैकी. इथं फॅन चालू आहे व्हेंटिलेशनसाठी. हे बघा, आणि इथे बघा, याची मोटर आहे. ही मोटर दिसते तुम्हाला मोटर? ती मोटर अशी ऑटोमॅटिक अंडी फिरतात. म्हणजे प्रॉपर पूर्ण ऑटोमॅटिक आपला Incubator आहे. हे बघा, हा असा आहे, हा इथचे होल आहेत. इथून असं ते टेम्परेचर मेंटेन होईल त्यांचा. हे बघा, असा इथं पाणी टाकायचा. हे बघा, मी विचार करतोय ना, इथेशी आपण असं पूर्ण चुकं टाकून ना, चुकट अशी फ्रेम बनवू. कारण की ती जर का आपल्याला जास्त हीट झाली आतमध्ये, तर ती फ्रेम पूर्ण आपण अशी काढू शकतो. तसं माझं प्लॅन आहे. आणि इथशी पण तेच करतो. आणि इथशी आपलं लाकूड आहे, लाकडाला ठोकू शकतो आपण. ह्याला पूर्ण नीट जॉईन करायला लागेल, काहीतरी करायला लागेल आपल्याला. थांबा, आता आपण चेक करू आपले कोंबडी दोन्ही का अंडी घातली का दोघी. यात किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 घातली, यांनी घातली. हिची किती आहेत? 3 घातली. म्हणजे आपली जी कोंबडी आहे ना ब्लॅकवाली, तिने आधी अंडी घातली, पण जसं आपला कोंबडा मेला तशी तिने आधी 13 अंडी घातली, 13. जसा कोंबडा गेला, म्हणजे आपला कोंबडा मेला, त्यानंतर ती अंडी घालायची बंद झाली, उभा नाही बसली. ती लगेच दुसऱ्या कोंबड्या आणली, तर लगेच दुसरी अंडी घालायला लागली. तर आता तिने 3 अंडी घातल्यात परत. आणि दुसऱ्या कोंबडीचे 7 अंडी आहेत, म्हणजे ती 10 अंडी आहेत. आणि आपल्याला 15 अंडी आहेत ही, म्हणजे ती झाली 25, 25 आणि अजून 25 आणि तो होते 50. 50 ही आपली अंडी आहेत ना जी, ती आपण कोंबड्यांच्यावरच बसू, कोंबड्यांवर पण बसू, Incubator पण बसू, पिल्लीच पिल्ली निसती. आता आपलं काम करतो रोज सारखा, गोलसाठी जेवण बघ.
आता ढीगभर रांधायला का चांगला.
गाईस, तोपर्यंत आपण हे सगळं काढू. आपण जी पत्र हे लावले ना, प्लॅस्टिक वगैरे, पोतले वगैरे, ते सगळं काढू. तोपर्यंत बाबा आग पेटवतोय गोलसाठी. बाबा, चप्पल, चप्पल घेतली बाबा त्यांनी.
चप्पल काढलीच वाटायला लागली.
तुझ्या आता मी
चप्पल का काय?
चल नुबडा. हम्म? चप्पल इथं बघ, चप्पल खायची गोष्ट आहे, चप्पल खायची गोष्ट आहे. हा, हे बघा, हे बघा, मी असं इथची फक्त तार लावली, ती फक्त अशी आपल्याला कट करायची बस, बाकी ते निघून जाईल असं. हे बघा, असं बस निघला. काहीच तर काहीच हे बघा, धुरी केले मस्त पैकी. आता इथं मच्छर नको चावसाठी. काहीच हे बघा, आपण असं करून हे काढलंय पूर्ण. आता जशी आपली नवीन पिल्ली होते, ही आपली पिल्ली मोठी झालीत ना, ह्यांना काय आता एवढं हे नाही, कारण की बल्ब पण आपण चालू आहे म्हणून. आता जशी आपली नवीन पिल्ली येतील ना, तसं आपण इथे पूर्ण लावून घेऊ सगळीकडून चार साईडनी. आणि तशी आता आपण भुसा टाकलेला, कारण की पावसाळ्यात तूस भेटलाच नाही आपल्याला. मग आता सगळीकडे तूस टाकू आपण, तूसच्या वरती पेपर, प्रॉपर एकदम ब्रूडिंग सिस्टम करू एकदम प्रॉपर. गाईस, आता हा ब्लॉग मी I hope की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. बाय.